हाय हॅलो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज मी व्हिडिओची सुरुवात गाडीमध्येच केली. तर आम्ही चाललोय फिरायला. कुठे? अंशू पण,
विश्रामगडला.
हां, अंशू पण चालली आहे, मी पण, आणि पूजा आणि रोहित भाऊ ते येत आहे, शंभू पण आहे, आणि मिस्टर आणि मिस्टर गेले त्यांनाच बोलवण्यासाठी. तर चला आता निघतोय, तुम्हाला सगळ्या मस्त आजचा व्ह्यू दाखवणार आहे. आजचा व्हिडिओ खूप छान राहणार आहे, तर चला व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा. घेतलंय तुम्ही दोघांनी खायला?
आम्ही अं, मिरची मिरचा डबा घेतलाय, सोबत चकली घेतली आहे.
हा हा, एवढं खाणार आहे का?
तुम्ही एकत्र खाल्ले हो, मग विषय का आता आमच्या मागे एवढी गँग आहे म्हटलं सगळे खातील.
विषय का विषय का
आमची गँग, बापरे.
आमची पुरी गँग गाडी
हा
चला ना, आरती काय करते?
ती.
आरतीला दे पाठवून आमच्या.
खाणार आहे
पूजा.
पूजा, डबा खाणार. हा, घे, संपून टाका. मिस्टर काय खाणार आहे?
हा?
आम्ही निघालेलो होतो आता आणि खूप छान वातावरण होतं. तर तुम्ही बघू शकता, नद्यांना पण आहे ना यावर्षी पाऊस लवकर झाल्यामुळे ना पाणी पण भरपूर आलेलं होतं आणि सगळीकडे हिरवळच हिरवळ होती. तर हे सगळे ना आमच्या जवळच, आम्ही ना जवळच चाललो होतो, तीस ते पस्तीस किलोमीटर होतं सिन्नरपासून. तर त्या ठिकाणी आम्ही चाललेलो होतो विश्रामगडला. तर मस्तपैकी वातावरण होतं ना, तर अशा वातावरणात फिरायला छान वाटतं.
ए, मस्जिद आहे का रे हे?
अ
तिथं पडलो.
मिस्टरांना या रस्त्याचं खूप, हा का जुन्या आठवणी का या गावच्या तुमच्या?
हो, बरं. आम्ही कॉलेजला असताना ना लय मजा केली इकडं,
हा का, कॉलेज काही शिकले नाही म्हणून आता जार उचलावा लागतंय.
पण आम्ही लय समाधानी आहे.
सुखी आणि समाधानी आहे.
हा.
हा,
नोकरीच्या दोन पट कमी होतो आम्ही.
ते तर आहेच. मी ना आता भैरवनाथ महाराजांच्या दर्शनासाठी आलेलो आहे. तर हे डुबेरचं खूप छान मंदिर आहे, तर इकडे दर्शनासाठी आलेलो आहे. अंशू बघा ना, आज म्हटलं चला खूप छान वातावरण आहे, तर मस्त थोडंसं जाऊ बाहेर. मिस्टर आणि रोहित भाऊ गेले दर्शनासाठी. इकडे सगळी बसण्याची सोय वगैरे, तर खूप छान वाटतं. वातावरण छान असलं की खूप छान वातावरण आहे. आणि आम्ही दोनच जोड्या आलेल्या आहे, तर आमच्या दोन जोड्या काही आलेल्या नाहीये, त्यांना आहे ना काम होतं त्यामुळे मग ते काही आलेले नाहीये. नाहीतर कुठेही जायचं असलं का आमच्या चार जोड्या फिक्स राहतात. पूजा काय ग तिकडे बसताय का? ठीक आहे ठीक आहे, चला.
बरं.
<laughs> का बरं पूजा ते ए अंशू अगं चाल ना.
चाल ना.
अंशू सगळ्यांपासून लांब जाऊन बसलीये का बरं ग? अंशूला घेऊन ये ना, तुझी फ्रेंड आहे ना.
खरं म्हणजे आपण त्या डोंगरावर जायला पाहिजे समोरच्या.
तू काही पण म्हणशील कधी पण.
अंशु शू काय खेळताय तुम्ही? अंशु बघा ना, अंशु कोणाला पकडती नेमकी? ए ती पडल रे, हळूहळू खेळा. घरातल्या अगोदर माहित होत सगळ्यांना आपल्याला उशीर होणार आहे असं. चला. आत्ताच तुम्ही बघितलं ना ते डुबेरचं भैरवनाथ महाराज मंदिर होतं. तर चार ते पाच किलोमीटर आहे गावापासून डुबेरं. तर तिथून पुढे आम्हाला जायचं होतं. तर रस्त्यातच मंदिर होतं, तर मग आम्ही तिथे दर्शन घेऊन मग पुढे निघालो. तर छान मंदिर होतं ते पण. आणि इकडे बघू शकता, इकडे ना एक पण हॉटेल किंवा दुकान असं काहीच नव्हतं. रस्त्याने ना मुलांना भूक पण लागली होती. गड उतरून खाली आल्यानंतर पण आम्हाला काही दिसलंच नाही घेण्यासाठी, कारण की हॉटेल दुकान तुम्हाला पण रस्त्याने तुम्हाला दिसत असेल तर कुठेच दुकान नाही आहे. तर सगळी हिरवळच हिरवळ आहे आणि डोंगरच डोंगर आहे, बाकी दुसरं काहीच नाही आहे इकडे. तर मस्त आता आम्ही चाललेलो होतो. लय मस्त चिल्लर पार्टीचं काय खाताय?
इमली.
इडली नाही, इमली.
इमली.
इडली तांदळाची असते, इमली. काय खाताय?
इमली.
हा, शंभू पण इमली खातोय, अंशू पण.
मिली.
<laughs> इमली ओ इमली.
इमली इमली.
रस्ता थोडा खराबच आहे. अरे बाहेर किती छान आहे बघितलं का शुभू पप्पा? आपण इथंच थांबलो होतो ना कुठेतरी. रस्त्याने तर आम्हाला खूप छोटे मोठे धबधबे खूप लागले. आणि इकडे ना भातासाठी लोकांनी वावरं पाणी तुड म्हणजे तुंबवलेलं होतं, तर भात केलेले होते.
किती मजा असते.
उई, अरे किती भारी.
ए खूप सुंदर आहे ना वातावरण, क्लायमेट छान आहे आजचं. पूजा कसं वाटतंय तुला?
पप्पा पप्पा इकडे थांबायला.
मिस्टरांना पण आहे ना अशा वातावरणामध्ये फिरायला खूप जास्त आवडतं. तर आम्हाला आहे ना ते तिकडे धुके दिसतंय का, तर तिकडे जायचं होतं, तर अजून थोडंसं लांब होतं. तर आता आम्ही निघालेलो होतो आणि तुम्हाला मी जसं की बोलले, हे छोटे मोठे धबधबे तुम्हाला दिसतच असेल. आम्ही फोटोशूट पण केलं छान रस्त्याने, तर छान क्लायमेट होतं. आणि आम्हाला आहे ना तर समोरचा डोंगर दिसतोय का तुम्हाला, तर तिथे जायचं होतं. तर वरती चढून जायचं होतं. खाली गाडी पार्किंगसाठी जागा वगैरे सगळं होतं, तुम्हाला दिसेल पुढे. चला आता. तर आलेलो आहे आम्ही फायनली इथे पोहोचलेलो आहे. तर आता आम्हाला निघायचंय वरती. आमची एवढे दमून तुम्हाला सगळ्यांना हाय करण्यासाठी आलेली आहे. तर चला आता निघतोय. हा शंभू हाय कर. मुलांना खूप आनंद झालाय, वातावरण छान आहे. तुम्हाला दाखवते मी कुठे जायचंय आम्हाला. ठीक आहे सगळे, चला शंभू रोहित भाऊ चला. तर निघालोय, पण पूजा वरती यायचं नाही म्हणते, कारण की काय ग तुला चढवणार नाही. <laughs> नाही आम्ही तुला ओढत नाही.
हम्म हम्म ये नका जमू पुढे
चला आम्हाला तिथे जायचंय, पण आता बघू काय होतंय रस्त्यात.
मला हात तिथं घे. ही माहिती टाक बरं का.
तर इथे ना विश्रामगडावर बघण्यासाठी काय काय आहे तर ते सगळे इथं दिलेलं आहे, स्टार्टिंगलाच आहे. त्यानंतर वरती गेलं का ते सगळं आपल्याला बघायला भेटतंच. तर चला आता पुढे बघूया आपण. आणि इथे विश्राम म्हणजे पट्टा किल्ला म्हणतात त्याला, विश्रामगड आहे ना, तर पट्टा किल्ला, तर तिथे ना त्याच्या साईडला काय काय आहे ते सगळं दिलेलं आहे इकडे.
तुम्ही जर कधी आले तर तुम्हाला नक्की कळेल.
तर आता आम्ही केदारनाथची तयारी करतोय असं समजा.
रोज ऐक ना, रोज एक एक डोंगर जर का हरिश्चंद्र, रतनगड, हरिहरगड, रोज एक एक
तर मिस्टर मिस्टर म्हणताय तुम्ही जर हा गड चढले तरच तुम्हाला कुठे नेणार आहे केदारनाथला.
तो मोबाईल
अहो जर पोरांना बोचकलं बिचकलं तर.
ते काय अटॅक करीत का?
क्लायमेट खूप सुंदर आहे, पण वरती गेल्यावर मी माझा मोबाईल आहे ना बंद करणार आहे, कारण की ना वरती खूप माकडं आहे, मोबाईलही सकतात त्यामुळे. तर खूप वरती आहे आणि रस्ता पण खूप खराब आहे, पण सगळी आमची चिल्लर पार्टी मस्त चालते. पावसामुळे ना रस्ता. ए काय <laughs> अंशू कशी गागती काय रे शू, तिला पकडू नको ना.
माकडांमुळे आमचं जायचं कॅन्सल झालंय, कारण की सगळेजण बोलताय वरती खूप माकडं आहे, बॅग वगैरे ओढताय.
अरे काहीच नाही करते, पण तुम्ही लय घाबर.
तर आम्ही थोडंसं वरती आलो, त्यानंतर आमचा प्लॅन बदलला होता की परत खाली जायचं, कारण की आम्हाला ना भरपूर जणांनी सांगितलं वरती भरपूर माकडं आहे आणि ते बोचकतात वगैरे, पण मग आम्ही धाडस करून वरती आलो. पूजा माकडांना खूप घाबरत होती, मी पण घाबरत होते.
मी बी नव्हतो घाबरत. मी पण नव्हतो घाबरत.
चला चला मग आता इकडे काय ग पूजा? बापरे, इकडनं पण येत असेल हाय ना, पण इकडचा इकडचा रस्ता अवघड आहे.
हाय तीन कांदे दाखवतोय.
अंशू येऊ नको माझ्या माग माग. एकदम पायऱ्या वगैरे खूप डेंजरस रस्ता आहे हा पण. तर वातावरण क्लायमेट तर छान आहे, पण दमलोय एवढं चढून. त्यानंतर आम्ही मस्त फोटोशूट केलं, तर छान असं फोटोशूट केलं सगळ्यांनी. मिस्टर तर कुठे उभे होते बघा ना, पूर्ण वरती उभे होते. तर इकडे ना तळं आहे, तर तळं खूप खोल आहे, त्यामुळे ना त्यावर जाळी मारलेली आहे का कोणी म्हणजे त्यामध्ये डोकू नाही वगैरे, म्हणून त्यासाठी जाळी मारलेली आहे त्यांनी सेफ्टीसाठी. तर छान असं वातावरण होतं. ह्या मंदिराजवळ आलं तर खूप थंड वाटत होतं. मंदिराजवळ आल्यानंतर ना खूप थंडी पण वाजायला लागली होती. आणि इकडे पिण्याच्या टाकीचं पाणी होतं, पण पाणी नव्हतं त्यामध्ये भरलेलं. तहान तर लागली होती सगळ्यांना, पण आम्ही दोनच बॉटल आणलेल्या होत्या, तर मुलांसाठीच पुरल्या नाही त्या. पण वर काही आम्हाला पाणी भेटलं नाही. तर
आरची, आपल्याला माहिती आहे तिकडे जायचंय.
कसं वाटतंय तुम्हाला?
मला तुझ्या बरोबर एकदम भारी वाटतंय. असंच वाटतं तू बद्रीनाथ केदारनाथला पण असंच माझ्या बरोबर चालली पाहिजे.
माझ्यासोबत नाही, पण वरती चढून कसं वाटतंय?
एकदम फ्रेश.
पण छान आहे हा वातावरण, क्लायमेट छान आहे. आज ना घरी काही काम पण नव्हतं, म्हटलं चला आज मस्त फिरून घेऊ.
तुला माहितीये का पूजा, बद्रीनाथ केदारनाथला असं वातावरण असल्यामुळे ना लोकांना ना त्रास होत नसत.
हा छान वाटतं, थंड बर्फ राहतो ना. ए आपल्याला पण शेळ आली मधी, केदारनाथचं नाव घेता शेळ आली.
हं?
हा द्या ना
अरे बापरे, इथंच
इथंच. मग केवढं होतं ते चढण्यासाठी. रस्ता तर खूपच खराब होता, अजिबात म्हणजे पूर्ण दगड दगड, आणि बूट वगैरे घालून याल तर जास्त बेस्ट होईल, कारण की खडे वगैरे ना खूप टोचतात आणि सँडल वगैरे घातले की सटकतात पण. मुलं तर आमच्या अगोदर वरती गेलेली होती, मुलांनी अजिबात चढायला काही त्रास दिलेला नव्हता. आणि इकडे ना पूर्ण हिरवं हिरवं झालेलं होतं आणि छान वाटत होतं, पण अशी पाऊल वाटच होती, पायऱ्या वगैरे जास्त काही नव्हत्या, डोंगरामधूनच रस्ता होता.
एकच नंबर वातावरण आहे भाऊ.
<laughs> ए शंभू, अरे काय माकड, <laughs> इकडे सगळे बसलोय मस्त आम्ही.
ते म्हणते ना आमच्या एवढं गोरपान माकड आलं कसं काय बा आमच्या कास्टच्या.
धुकं खूप आहे, खूप धुकं आहे. खाली थंडी वाजत होती पण चढून आल्यावर गरम झालंय.
माकडं
हो अरे तो म्हणते हलका फुलका पुदिना आहे.
रोहित भाऊंना, पूजाला. चला
ए त्याला काही तरी खाऊ घाला ना तुम्ही खरं.
शूज नको.
नॅचरल व्हिडिओ.
नको आता पुढे घेऊ.
ए पूजा, पाणी लय थंड आहे, एकदम बर्फाच आहे. खूप छान आहे. माझा व्हिडिओ घेताय का? कसा घेताय? मिस्टर आणि मुले ना पोहोचलेली होती वरती.
महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. शिवाजी जय भवानी.
जय शिवाजी.
चला चला.
चला आता. तर आम्ही इकडे दर्शन वगैरे घेतली आणि इथलं वातावरण तर खूपच सुंदर होतं वरती आल्यानंतर. तर याच्यावरती पण होतं काहीतरी, पण आम्ही नाही गेलो बघण्यासाठी. काय होतं ते आम्हाला पण माहिती नाही वरती, पण कोणी नव्हतं गडावर ना, तर भीती वाटत होती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मध्ये काय हो?
नाही, दगडी बांधकाम आहे.
मध्ये काय?
दगडी बांधकाम आणि ते मंदिर आहे.
हे नंतर बांधलंय का?
हिंमत नाही जायचं.
कसं आहे आचार?
छान आहे, छान आहे.
मग तुला सांगतो का तुम्ही माकडांना घाबरले खालीच राहिले. चला बाहेर चाल ना.
इकडनं नाही तिकडनं जाऊ. छान असं वारं सुटलंय, मस्त छान वाटतंय. कसं वाटतंय पूजा?
भारी, एकदम मस्त.
मुलांना पण आज छान वाटलंय. तर आम्ही उतरतोय खाली, कारण की ना आम्हाला इथेच चार वाजले, उतरतो उतरता एक तास लागणार आहे, पाच वाजणार आहे, परत घरी जायला उशीर होईल. त्यामुळे मग याच्या वरती पण आहे. वरती काय आहे? काय हो वरती काय?
वर जाण्याची डेअरिंग काही आम्ही केलेली नाही. तर सगळ्यांचं चाललं होतं वर जायचं का, पण म्हटलं नका, लहान मुलं आहे, वर गेलं तर उशीर होऊन जाईल, त्यामुळे मग आम्ही लगेच खाली उतरलो.
तर मिस्टरांना असं वाटतं इथेच थांबावं, कारण की वातावरणच एवढं छान आहे. <laughs>
त्यानंतर अंशूचे आणि शिवचे ना फोटो काढण्यासाठी आम्ही इथं थांबलो होतो जरा वेळ. तर तिथे थोडंसं थांबल्यानंतर ना
इकडून मस्त पाणी चाललंय दगडांमधून शुद्ध.
किती भारी वाटलं.
सगळ्यांवर पाणी उडवताय मिस्टर. हो, पाणी उडवू नका बरं का, पाणी उडवू नका.
तर आता आम्ही ना गड उतरण्यासाठी ना लागलेलो होतो. तर मुलं म्हणजे गड उतरायला ना आम्हाला थोडंसं अवघडच वाटलं, चढायला काही एवढं वाटलं नाही, पण उतरताना आहे ना पाय कापत होते, कारण की खूप खालीवर खालीवर पायऱ्या होत्या, त्यामुळे ना जरा भीतीच वाटत होती.
पाणी छान आहे ना रोहित भाऊ, थंड थंड एकदम.
ऐक ना, तो शाळेत आला
शिवला पण धुवायचंय का तोंड?
बरं ठीक आहे, तो तिथं येईल ट्रॅक्टर त्याचा, फक्त तेवढा ट्रॅक्टर पाहिला.
असं
भरपूर तोंड धुवायचंय का?
मी तुला होते ना मग
शंभू,
शंभू चटकल बाळा तिथून.
अरे खूप सटकाळ आहे पिलू.
पूजा डोंगर कसे आहे ना ग, छान आहे ना, पण भारी वाटलंय. अंशू आणि पूजा भांडती, काय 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 झालं दोघींच? हा
तुम्ही ती येडे.
तुम्ही केले आणि पागल आहे. तुम्हाला काय म्हणता?
आता आमच्या गाडीत बसू नको.
बसणार तुम्हाला काय करायचं? आमची गाडी
नाही नाही,
काय नाही काय नाही.
आमची गाडी तुमची नाही.
आमची गाडी ती.
काय म्हणतो शंभू
नाही आमची
नाही नाही, गाडीत नाही बसायचं.
नाही थोडं चालत बा.
नाही, आम्ही बसणार आहे. तुम्हाला काय करते?
नाही, ती आम्ही आम्हाला घेतली आता.
नाही आमची आमची ना. मग आम-
तर गडावर आहे ना खूप छोटे छोटे खेकडं पण होते, डायरेक्ट पायाखाली येत होती. तर भीती वाटत होती हे सगळं बघून, पण गडाचा म्हणजे त्या निसर्गाचा आनंदही काही वेगळाच होता. तर छान वाटलं. आणि पावसाच्या वातावरणामध्ये ना अशा ठिकाणी म्हणजे खूप छान वाटतं, ते पाणी वगैरे खडकांमधून पाझरत असताना, तर छान व्ह्यू वाटतं हे बघायला.
काय रे, पाणी पाहायला आलाय का?
पण छान वाटतंय. चला बुरबुर आली ना.
हळू हळू शंभू हळू.
शू शू पुढे सटकाळ आहे जरा थांब. चांगलं वरती होतं. आता आम्ही निम्म्यावर आलोय, अजून भरपूर उतरायचंय, एवढं खाली जायचंय अजून. करत होती.
आ, माझे फोटो का?
<laughs> अंशूचा फोटो काढायचा आहे. फोटोशूट झालंय छानपैकी आणि छान होतं वरती, छान वाटलं. वातावरण पण खूप मस्त होतं.
मम्मी कॉल आले.
एकटा काढायचंय Archana गॉगल दे गं.
अंशूचे फोटो वगैरे काढायचं च- चाललं होतं. ती म्हणत होती मम्मा माझे फोटो काढ, तर नंतर तिचे फोटो वगैरे काढले. आम्ही पण फोटोशूट केलं.
तिला ना तो पोर पाय
खाली आलं जीव जीव आलाय का पूजाच्या?
भूक लागली आहे. पूजा घरी गेला गेला चहा ठेवून बिस्किट आणलं.
चल, एक तास लागणार आहे घरी जायला.
घेऊ नको बरं.
अंशू मस्त फोटोशूट चाललाय अंशूच.
आणि शिव गॉगल मध्ये केस बाहेर.
अंशूनी गॉगल गॉगल.
उचलत नाही, घे ना पण प्लीज.
तिला तू काय बारीक आहे का?
अंशी इथून खाली ने ना मला, चाल ना.
तिला तो गागली की
मला हात धरून ने ना अंशू.
रोहित भाऊ आणि मिस्टर आहे ना मस्त डान्स करत चाललेले होते, पण मी नेमकी कॅमेरा बंद केला आणि त्यांनी नाचायचं बंद केलं, कारण की शेजारीच गाणे लावलेले होते ना खाली उतरल्यानंतर. चला आलोय आता आम्ही मस्त खाली. तर आता आम्ही आलेलो होतो, मुलं तर डायरेक्टली गाडीतच जाऊन बसली आणि छान वाटत होतं. खाली आल्यानंतर पाच दहा मिनटं थांबलो आणि त्यानंतर लगेच निघालो. काय झालं रोहित भाऊ? रोहित भाऊ सलमान खान झाले होते का? मिस्टरांचं काय चाललंय? मॅप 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 फसवतो बर का, मॅप फसवतो. पूजाला गाणे चालू आहे, पूजाला नाचावं असं वाटतंय. हा
सर्व तीर्थ हॉटेल.
टाकेल टाकेल.
तर फायनली आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो होतो. तर खूप छान वाटलं आम्हाला घरी निघण्यासाठी ना. गडावरून येता येता सव्वा पाच साडेपाच झालेले होते. त्यानंतर आम्ही निघालो, तर साडेसहापर्यंत आम्ही पोचलेलो होतो घरी. तर छान वाटत होतं. अंशू ना झोपलेली होती गाडीमध्ये, तिला खूप झोप आली होती, सकाळी स्कूलसाठी लवकर उठलेली होती ना. तर आणि बाकीचे सगळे मस्त झोपीच आलेले होते, मुलं थकले होते आणि हा मिस्टर गाडी चालवत होते.
तर आत्ता आम्ही घरी पोचलो, म्हणजे आत्ता म्हणजे एक तास झाला जवळपास. त्यानंतर चहा पाणी घेतला, घरातली थोडीशी देवपूजा वगैरे आवरली आणि त्यानंतर मी स्वयंपाकाला लागली आता. तर आज आहे ना डुबुक वड्याची भाजी आणि पोळ्या भात. तर पीठ पण भिजून झालंय, भाजीची पण तयारी झाली आहे आणि आता मी स्वयंपाक करून घेते. आज काही स्वयंपाकाचा व्हिडिओ दाखवणार नाहीये. भारता मावशी पण आलेला आहे ना, तर त्या पण थांबणार आहे. तर आज जरा थकलेला चेहरा वाटतोय. तर आज चढलो ना, कधी सवय नाही जास्त चढायची ना, त्यामुळे मग आज थोडंसं थकल्यासारखं झालंय. पण चला आता स्वयंपाक करून घेऊ आणि नंतर तुमच्याशी बोलते.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ तोपर्यंत.